आई,
काय ग?
मला लय भूक लागली.
मग आहे की मोसंबी आहे, संत्री आहे, त्यात नानकेट आहे, खा.
मला ते नाही खायचं, म्हणून मॅगी खाऊ वाटते लय.
अगं मग मॅगीला आता वावरात आलोय आपण, आणि काय वावरात मॅगी?
ऐक ना, पटक्याने जाऊन येते, तू तेव्हा आहे ना अख्खा रेडी कर आणि घरून जाऊन भांडी.
काय वावरात मॅगी?
आई, आता चल ना मॅगी करूया, मला लय भूक लागली.
हम्म. आणले का?
आणले की त्या तिथं झोपडीत ठेवलेत.
बर बर, आता आहे ना एवढा वापर होऊ दे ना, मग एकदा एवढं खुरपलं ना की मग मॅगी करते, खा आणि घरीच जायचं. तुला पण खायची मॅगी? भूक लागली?
माती खाणारा चोर.
हा ना, माती खातो तो. हा, मॅगी मॅगी खायची. नाही अगं एवढं का अर्धा वापरायला एवढा काढू दे ना, झालंच.
चल ना आई, खाऊ आता. मला लय भूक लागली, मी पार तिकडून चालत चालत आले.
तोपर्यंत मोसंबी खा ना बाळा.
चालतंय, तो म्हणते तर खाते. ए डम्माला उठला का?
दिदू जा बाई बरोबर मोसंबी खा जा.
मगाशी तर झोपलेली. चल दो. आई, मी वाटाणा आणाय चालले. आता चांगला हिरवा गार वाटाणा तोडते आणि मस्त खायला नेते टाकून, खूप चांगलं आहे.
परीने बघ काय काय आणलंय आपल्या.
काय काय आणलं आई?
बघ की कांदा आणला, मॅगी, आता या वाटाण्याच्या शेंगा तोडून आणल्या, का तेलाचे तर किटलीच घेऊन आले. चला टमाटर विसरलं का?
शेंगा आताच मी गेलते ना तोडायला. आणि टमाटा आई जाऊ दे आता, विसरली.
बर जाऊ दे.
आई, आता कांदा लावलाय ना, तोच आणलाय ना आता.
आणि आता ये ना, हा हा बरं ऐक ना, त्याची ना थोडीशी पाट टाकू आपण हिरवी. आणि त्या शेजारच्या वावरात कोथंबीर आहे, माझी मैत्रीण आहे, ती काय करणार नाही, तिथून थोडीशी कोथंबीर घेऊन ये आपल्याला.
तू सांगशील ना त्यांना?
हा ते आहेत ना बाबा तिथं, काही नाही म्हणणार, जा. आणि थोडीशी कोथंबीर आणि थांब, मी चूल पेटवते, तिकडून जरा वारं आडून धर, म्हणजे मग ना पटकन पेटन. चला आज आमच्या परीला ना मॅगी खायची, पोरं पण बुकायल्यात आता झोपेतून उठल्यात काय, त्यामुळे ना त्यांना पण भूक लागली. चल आता अशी चूल पेटवायची. आमची चुलीची जागा तिकडं होती पण सगळे वल्ल झाले. आणि बघ गौरी, हा हे
आई चांगलीच आहे. आई, इथं केवढ्या मिरच्या आहे,
हा त्यातल्याच दोन टाके ते आता पोरं आहेत ना आपले बारकानले, मग लय नाही घालीत, त्यातलेच दोन मिरच्या घालू.
चांगल्या हिरव्यागार आहे.
हा
मग तू तरी पण काय विकत आणते ग, एवढं आहे.
अगं थोडे आहेत ना.
आणि चालतंय
बरं जा ये घेऊन कोथंबीर, आणि मग तोवर मी कांदा चिरते.
चालतंय. चला आता आजी काय बोलते काय माहिती. आजी बोललेले की मी हे वा वावर आहे ना तुझ्या मैत्रिणीचं आहे. तसे आत्ताच बाबा गेले तर मी त्यांना विचारले. चला आता कोथिंबीर घेऊन आणू.
तुम्हाला कसं आहे, ताजं ताजं घेतलं ना बा शेतातून खूप भारी असतंय. आता एक खाऊन बघते, मला आवडतं असं वेगळंच खायला. तोडून घेऊ आता, चांगलं असं तोडून घेतलेले. आपल्याला एवढी का लागते का, कारण की बघा कसलं सनसेट झालेला आहे सनवरती. तुम्हाला असं हिरव्यागार वावरात येऊ वाटतं का नाही, कमेंट बॉक्समध्ये सा ते कमेंट कमेंटमध्ये सांगा. खूप इथं चिखल आहे. आता मी जाते हिरवागार धना घेऊन. एक हे बिजलीचं झाड, आता मला तर डायरेक्ट ह्या दगडावरून हे करायला लागेल. तिकडून गेलं तर तिथं बी थोडं चिखल आहे. पाणी सुटलं आई, ह्या कोथिंबीरला तर लगेच पाणी सुटलं.
अगं पाणी देत ना ते.
हा पण बघ ना कसलं, मी असं हे केलं तरी हाताला लाव तरी एवढं गार गार वाटत आहे. आई चांगलाच तडका लावते तू आता.
आता तेल पण आणलंय म्हणल्यावर टाकते ना कांदा परत ते तेलात वाटाणा.
पोरं बघ कशी खेळतात.
मग आता त्यांना लय आवडतं अगं वावरात. तुला आवडतं का ग असं?
मला तर लयच आवडतं. मला इथं असं हिरवगार दिसलं ना काहीतरी, म्हणजे आता स्वतःचं वावर नाही त्याच्यामुळे मी हे करते ते.
हं. तू
स्वतःच्या वावरात काय असलं ना मला लय आवडतं असं घ्यायला.
होय का?
हा
कांदा पात टाकू का? आवडते का तुला?
आवडते ना.
नंतर टाकते थोडीशी वरण.
हा आई, हे कांद्याचं असं दूर निघतं आणि मला तर असं वाटतं काही जळालच आहे.
अगं आता वाऱ्याने जाळ लागतो, कधी नाही लागत नीट.
नाही मला असं ब भाजीतून बघितलं ना मला जरा जळायला लागतच वाटते जास्त.
हं. नाही बोलले जाळ.
आई मी पण जरा तुझ्या हातासारखी मदत करून टाकते.
कर ना.
हे कांदा ते एका जागेवरून हेच आहे.
हम्म.
आई जरा चांगलाच तडका लागलाय का जरा? मस्त तडका लावलेला आहे आता.
चला आता पोरं आहेत म्हणून आपण मिरच्या नाही लगेच घालणार, आधी पोरांना काढून घेणार, नंतर थोडीशी मिरची टाकणार. आता ना मी पाणी टाकून घेते त्यामध्ये आणि मिरची नंतर टाकूया, कारण पोरं आहेत आपल्याला खायला बारकाले ना, मग ती मिरची नाही खायची.
आई मला
पाणी पी ना मग. पोरांना मॅगी खायची, भूक लागली त्यांना.
दिदुली बघ कशी खाते. हम्म.
इथल्याच मिरच्या तोड मागच्या निर्मला, दोन तीनच दोन तीनच घे, लय नको.
हा आई केवढं हा हिरवगार वातावरण आहे ना.
हा हम्म म्हणूनच आम्हाला शेतात आवडतं बाई. नको कापू लगेच, पोरं हात लावते. थांब, हे झाल्यानंतर टाकू आपण.
जरा हलू.
टाका आता
हा
त्या दोन पण पुड्या टाक. चल, चार पुड्यांची मॅगी आपली.
होय.
बघा आता चांगली उकळी आली, आता मॅगी टाकू आपण. चुलीची जागा बदलली पण एवढा मस्त जाळ चाललाय ना, आणि एक छान मस्त अशी गदगदा उकळी आली बरं पाण्याला. आणि आता हे मस्त असं मॅगी सोडून टाकली, त्यामध्ये छान बारीक केली, कारण मोठ्या मोठ्या असल्यावरती पोरांना खाता यायचं नाही. त्यामध्ये आपण थोडासा कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकली आणि बघा आपली मॅगी तयार झाली. तर चला आता मॅगी खायची.
ए जीजी, मॅगी खायची का? मॅगी मॅगी खायची का? एकादश आहे बाई. जीजी चालली घरी.
तर बघा आमची जाऊबाई आहे आणि आता ती चालली घरी, तिला आहे एकादस आणि आज कशी एकादस आहे की नाही. मग काय मॅगी आता आम्ही तिघीजणी आणि पोरांना ना बिना मिरचीची दिली. आणि नंतर आता यामध्ये दोन तीन मिरच्या टाकल्यात खोडून, फक्त नावाला थोड्याशा, कारण थोडासा तिखटपणा आल्यावरती पण छान लागन. आणि वाटाणा हे घातल्यामुळं तर अजूनच मस्त अशी मॅगी झाली. तर तुम्ही करता का अशी मॅगी? करत असाल तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.